काय झालं?
बरं झालं तू आलात, मला खूप अर्जंट बोलायचंय तुझ्यासोबत.
एवढं काय अर्जंट होतं काम सोडून ये बोलावलं फार?
अरे कसं सांगू आता तुला.
काय रे, एवढं काय झालं तुला बोलवायला लगेच?
तू बोलला ना आपण अरे ते जाऊ दे सोड. अरे बघ, मला वाटतं आपण लवकर लग्न करायला पाहिजे.
हा मग करायची की मग.
अरे करायचं म्हणजे किती वर्ष झाली तू असंच बोलतोय, करायचं करायचं करायचं.
मग मग काय करू आता?
मग काही नाही, तू तुझ्या घरच्यांना आजच माझ्या घरी पाठवून दे.
नाही नाही, आज कुठं तू काय येडफीड लागलं होय तुला?
आपण
एवढी काय गडबड आहे पण तुला?
करू, आपण लवकरच करू आता.
हा करू म्हणतोय मी, म्हणलं की लग्नच नाही करायचं म्हणलं की मी? हा, करू म्हणतोय की मी, कुठं काय म्हणलो का तुला?
अरे अरे पण तू किती वर्ष झाली हेच म्हणतोय करू करू. 4 वर्ष झाले आपल्या रिलेशनशिपला.
हा, मग त्यात काय झालं एवढं?
त्यात काय झालं नाही, आपण लवकरच घरी बोलायला पाहिजे ना आता, कारण मी प्रेग्नेंट आहे.
काय?
हो, आपण लवकर घरच्यांना बोलू म्हणजे आपण लवकर लग्न करता येईल.
तुला काय येडफीड लागलंय काय? तुला कळतंय का तू काय बोलती?
काय बोलती म्हणजे?
का तोंडाला येईन ती बोलायचं?
अरे जे आहे तेच बोलते ना मी.
काय नाही, तू एक काम कर, तू 10-5 हजार देतो तुला मी, आणि तुझं ती बघ तू खाली करून घे.
अरे तुला लाज वाटली पाहिजे ना, प्रेम केलं ना माझ्यावर तू.
प्रेम केलं मग माझं ते कशावरून?
म्हणजे तू आता शक घ्यायला लागलाय.
शक घ्यायला म्हणजे तू असं सांगत जसं काय खेळणंच आहे ती. अरे मा बाप मला मरणाच हाणीन कुत्र्यावानी.
हे बघ,
आज घरात राहून देते हीच मोठं आहे माझ्यासाठी, अजून काय करीत नाही आणि काहीच नाही.
तू कर पटकन काहीतरी कर आणि लवकर घरी माझ्या ये. मला माहित नाही, मला आता लग्न करावं लागेल.
तू काय नाही घरी फिरीत. मी दम देते काय तू?
दम देते का म्हणजे?
मग
म्हणजे तू माझा वाटोळा करणार आहे का?
तू काय वाटोळ केलं म्या?
हे बघ, मी तुला आत्ताच सांगते, तू जर माझा वाटोळा करायचं जर मागे लागला असेल ना, मी पण तुला सोडत नाही मग.
काय करणार आहे तू?
ते मी बघन माझं काय करायचं आणि काय नाही.
नाही नाही, तुझ्याकडे प्रूफ काय माहिती माझंच म्हणून.
प्रूफ काय ना कळन.
तू येड्या नको करू, तू ऐकत जा जरा, मी तुला 10-5 हजार देतो. ऐक, तुझं तू बघ.
हे बघ, तू ते पैशाची लालच नको दाखवू मला. तुला मी एवढंच सांगते की तू माझ्या घरी तुझ्या घरचे घेऊन ये म्हणून.
कसं येणार आहे तू? काय डोक्यात पांगळी काय रे?
कसं येणार म्हणजे? माझ्यासोबत मजा करायला गोड वाटलं का तुला?
मग तुला नाही वाटलं मला सांगती?
अरे माझं प्रेम होतं तुझ्यावर.
हा दिसतंय प्रेम. काय नाही, मला काय माहित नाही तसलं. मी अजून काय कमवित नाही आणि काहीच नाही.
हे बघ, मी तुला अजूनही सांगते, तू तुझ्या घरच्यांना
काय हा काय खेळ चाललाय तुमचा?
काय कोण आहे?
अरे मी लिंबा काढाय आले बघत तर इथं सकाळच्याच पारी तुम्ही हजर.
आजी.
हा हे असं नसतं.
कसं नसतं?
कसं नसतं? या पुढचं वाटोळ झालं कमी जास्त काय केलं ना मी तुझ्या घरच्यांना बोलून घे. तुझीच गाठ आहे.
काय संबंध माय? काय
काय संबंध आहे म्हणजे? एवढ्या लेकरांचं इतकं वाटोळ करतात का? आधीच तयारीत ना धरत आहेत काय लग्ना बिग्नाच्या? हा
मग तिला नव्हतं होय कळत आधी.
तिला नव्हतं कळत, ती लेकरू आहे. तू लेकरू आहे का?
हा, नाही मग मी लय मोठा माणूस आहे.
हा मोठा माणूस आहे मग तुला कळत नाही का? तू काय का व्हायना त्याच्या आधीच आहे ना थोडाफार.
हा, लय आधीच आहे माहिती.
अरे पण तू बोलत होता ना मी लग्न करीन लग्न करीन, आणि आता वेळ आली तर कस काय तू नाही म्हणतो?
अरे मी अजून पण
तुला इतकं फसवलं काय त्यांनी?
अरे मी
मला चांगलंच ऐकाय आलंय तुमचा आताच्या आता एवढा खिस्सा. ह्यो कसं कवापासून आहे, कसं आहे, काय आहे? हा होय ग ताई, काय भानगडी सांग.
अरे 4 वर्ष झाले असते ना आम्ही सोबत.
आता पांडुरंगा, 4 वर्ष आहे. आणि तोवर आई बापा मेले होते काय? तुला आई बापांना सांगाय फाशी आलती काय? तू आता कसेच पैसे देत होता? तू लय पैसे होते तार घालाय. तो म्हणतो तिला नाही कळलं का, मला नाही कळलं का करतो? हा घे तुझ्या आई बापांना बोलून.
ही काय तू
4-4 वर्ष तुमच्या आई बापा जरा मग दिसते झोपलेलीच होते काय ना बाबा.
ही काय बोल की.
अगं काय भानगडे सांग की, कसं म्हणला होता तुला, कसं नाही?
असं फसवायला बोलली होतं की तर
फसवायला? अरे तू मला फसवले का मी तुला फसवले?
मग ही काय आहे? गाव बाबाटा कर तू सगळा.
मी तू तू जर लग्न केलं ना भाऊ भटा होतच नाही.
मग कोण करणार? दिसतंय होतच नाही आता, सरळ सरळ तर झालाय.
सरळ झालं म्हणजे मग तू कर ना लग्न.
मी नाही म्हणलंच नाही, पण मला करू दे ना काहीतरी आधी.
अरे येईन करता, मी आहे ना कमवू लागायला.
मग काय भीक मागून खायचंय दोघांनी.
करू आपण मिळून करू.
तुम्हाला एवढं कमवायचं आणि मिळवायचं होतं ना, तुम्ही आधी तयारीत राहायचं. ह्या तयारीत नव्हतं ना राहायचं. ही तयारी केली आधी, मग दुसरी तयारी करायची काय? तोवर एवढं झाल्यावर हा तुमच्या आधीच येईन ती लग्नाला, आणि मग तुमचं लग्न काय? अरे काय विचार करायची गोष्ट आहे बारीक पोराव तुम्ही. हा आणि म्हणतो कसं काय मोठं होईन आता, एवढं मोठं पोट आल्यामुळे जगा लोकाला दिसन कराईन, आणि मग तो घरची तयारी करायचा काय? आधी सुचत नव्हतं काय? तुझ्या आई बापाला बोलून घे, बघते त्यांचं मी. हा इतका आत्ती, अरे आत्ती तिथं माती असती. हो काय करतो बोल ना आता, का थोबाड नाही का तुला?
येतो घेऊन संध्याकाळी.
आता घेऊन आणि ह्याच्या संग आता कसा बोलत आता मी पैसे देतो, मी आमक करतो ना, आता बळच बोलतोय. अगं काय भानगडे, विचार की त्याला नीट. असं का केलं तुम्ही?
तू एक घरी घेऊन ये.
जातो मी.
आता निघून गेला असा जग्याला तर काय करशील आता तू? हा त्याला फोन कर त्याच्या आई बापाला डायरेक्ट. त्याच्या आधी त्याच्या आई बापाला फोन कर, म्हणा तुमचं पोरग घेऊन या.
हो
काय म्हणशील सांग की मला.
सांगेन मी या घरी
काय सांगशील नेमकं आई बापाला त्यांच्या?
सांगेन मी.
तुझ्या पण कानावर घाल तुझ्या आई बापाला, तू एकटी येऊ नको, तुला फसवीत यात नाही तर करते काय कुठं न जशीन मरून अर्ध्या आयुष्यात.
हा.
सोपं नसतं. जा हाल, मी येते लिंबा काढून बादली घेऊन बघते ना कवाची ते तुझ्या आई बापाला त्याचे बी बोलव. एकटी येऊ नको, जाऊ नको, जा.